शंभूच्या नावाने हर
हातावरी करा. हरे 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 सिद्धेश्वर भगवान की, सिद्धेश्वर भगवान की, सिद्धेश्वर भगवान की, सिद्ध महारुद्र हनुमान की, गंगा गोदावरी माता की. हर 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 हर. धन्यवाद. इथेच बरोबर पालखी.
इकडे वा इकडे. ते काय सगळे आले पाहिजे की नाही? झेड
हा राजवाडा देवाला राजवाडा सोडून अरे भाऊ ऐका, भजनी मंडळ तुम्ही तिथं जा, दोन तीन माईक द्या. om nama shivay जप करायचा आपल्याला. ऐका, दहा मिनिटं om nama shivay जप करायचा. भुजगाप्पा माईक द्या. चला मृदंगाचार्याला माईक द्या.
चला चला जाऊ दे काही
om nama shivay, om nama shivay, हर हर bhole नमः शिवाय. म्हणा सर्वांनीच म्हणा. om nama shivay, om nama shivay, har har bhole नमः शिवाय. सिद्धेश्वराय शिव सिद्धेश्वराय, हर हर bhole सिद्धेश्वराय. म्हणा की सर्वांनी.
सिद्धेश्वरा शिव सिद्धेश्वरा हर हर bhole सिद्धेश्वरा।
हर हर bhole नमः शिवाय.
om nama shivay, om nama shivay, har har bhole नमः शिवाय।
har har bhole नमः शिवाय.
संगमेश्वरा शिव संगमेश्वरा har har bhole संगमेश्वरा।
संगमेश्वरा शिव संगमेश्वरा har har bhole नमः शिवाय.
om nama shivay, om nama shivay,
har har bhole
नमः शिवाय.
नमः शिवाय, om nama shivay, har har bhole नमः शिवाय. नमः शिवाय, om nama shivay, har har bhole नमः शिवाय. नमः
गंगाधरा शिव गंगाधरा har har bhole
नमः शिवाय. गंगाधरा शिव गंगाधरा har har bhole नमः शिवाय.
om nama shivay, om nama shivay, har har bhole
नमः शिवाय, नमः शिवाय, om nama shivay, har har bhole नमः शिवाय.
नमः ओंकारेश्वराय ओंकारेश्वरा har har bhole नमः शिवाय.
om nama shivay, har har bhole नमः शिवाय.
नमः सोमेश्वरा शिव सोमेश्वरा।
मंगलाष्टक किती म्हणायचं?
हॅलो पाच
पाच.
मंगलाष्टका पाच म्हणायच्या म्हणाय. मोतीराम महाराज आहेत का? भूषण
सर्व मंगल मांगल्ये
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके नारायणी नमोस्तुते.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
शुभमंगल स्वस्ति श्री गणनाथ शिवसुता आचार्य श्री रेणुका वंदा कर्ण निधेनु कर्ण उभया श्री विश्वकर्णाधिका तुम्ही बोध बरे सुमरा शुभदिनी चिंतामणी दारुका हे श्री गुरुदेव प्रसिद्ध उभया कुर्या शुभमंगल सावधान.
सावधान नंदी जो ढवळा तयावरी बसे, अपूर्व त्यांची लीला विषयांचा गरळा गटातून घे, तो कंठ शोभे निळा कामाचा पूर्ण गोट भरिता, भक्तासी रक्षी सदा तेव्हा Shankar नवरा बहुवरा उर्यात शुभमंगल
सावधान आदि श्री गुरु सुपंच कलशा लगने पूजा आदरे ती कन्या उजवीकडे बैसावे. आदिवरा चावरे दोघांच्या मुख पश्चिमे करणे हे शास्त्र आहे करे त्यावया गुरुसूत्र देव द्वरा कुर्या शिवमंगल.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. गेही वरिला मंडप सारा भरून येतो लाडकी, लेक चालली दूर लाडकी, लेक चालली दूर. कन्यादान ज्याचे त्याला देऊन हाती तुके आकडे कंठ दाटला डोळा आहे पूर लाडकी लेख चालली दूर लाडकी लेख चालली दूर निरोप द्यावा पाठवणीचा माहेरच्या त्या आठवणीचा मन्म स्वामीचे अभंग गाता सुरात मिळवा सूर लाडकी लेख चालली दूर लाडकी लेख चालली दूर शुभ मंगल सावधान सावधान.
शुभ मंगल सावधान.
माझी शिरोमणीच अथवा पार्वतीचा जो पती कैलासी करीत वास अथवा गंगा जयाची सती बाळी चंद्र तसेच नागशरी ज्याच्या राहती सदा शंभो श्री पुरारिया वधुवरा रक्षो सदा सर्वदा पुऱ्या सदा मंगल
शुभमंगल
लावी लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा मृगक्त मधुपर्क पूजन करा अमृत पता ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करावी वाजंत्री बहुगल बलाल करणे पुऱ्या वधूवर
वाढ चावी
हाय का आलेल्या सर्वच गावकरी मंडळी तथा सद्भक्त मंडळीचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता शेवटची मंगल अष्टकाची आधी सूचना आहे, कोणीही दुधाचा प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये ही नम्र विनंती. आणि शेवटची मंगल अष्टका भुजंग आप्पा पळसकर म्हणा.
सावधान.
सावध सावधान समय चित्ती स्मरा Shankar आशीर्वाद द्यावया वधूवरा आचार्य आवे परस्परे हसमुखे आनंद होण्या वाजे वाजवा सुमनी शुभदिनी उद्या शिवमंगल सावधान.
ओम नमो सिद्धेश्वराची देवीची आणि मारुतीरायाची एक म्हणा शनिवार आहे आणि पाचची. थांबा थांबा एक मिनिट. हो हो, या इथूनच आरती करा, मग मध्ये सर्व गावकरी मंडळीचं हार्दिक हार्दिक स्वागत.
छोटी छोटी गोली आएगी और चौके बाल हो रही है. मामा नहीं वाले.
अरे थांबा नाही, हो. शुभं करोति कल्याणम् आरोग्य सुखसंपदा सर्वविनाशाय ओम गजानन.
Shankar स्वरूपे झाला, Shankar स्वरूपे झाला, गजानन देवा गजानन वरदे ओम नमो गजानना तुझो वाळू वरते. ओम नमो गजानना तुझो वाळू वरते. आकार चरण त्याचे उकार उदार विशाल आकार मस्तक जोडे आकार मस्तक जोडे देवा शब्द ब्रह्ममूर्ते देवा शब्द ब्रह्ममूर्ते. ओम नमो गजानना तुझो वाळू वरते. ओम नमो गजानना तुझो वाळू वरते. नरदा परशु हाती घेऊन विघ्नेश्वराला भेद भेद करण्याला भेद करण्याला देवा सिद्धेश्वरा ओवाळितो महादेवा भक्ती भावे तुम्हाला गे आरवितो माधवा देवा सिद्धेश्वरा. श्री Shankar उमाकांत सदा राहो जगन्नाथ शिवार शिवार जाती विश्वभावे श्रेष्ठ देवा सिद्धेश्वरा. जय जय ज्ञानगंगा भस्मधारिले सर्वांगा सर्पार रुंडमाला शोभता देवारंगा हे देवा सिद्धेश्वरा. त्रिनयन त्रिपुरारे डमरू देवा तुझे वरदारे हे देवा सिद्धेश्वरा. सत्य शिव गुरुकराते विश्वनाथा देवा नंदेवन पूजताते विठ्ठल देवा हे देवा सिद्धेश्वरा. गोवाळितो महादेवा भक्ती भावे तुम्हाला गे दुर्गे दुर्गम भारे दुर्गम अनाथ राधे अंगे करुणा विस्तारे वारे वारे कर्म मरणाचे वारे वारे भरलो आता संकट देवारे. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी जय देव देवी. श्रीवर बेलपाता लागे सारे जमले भरते वारे काले सारे वार करिता भोले प्रवारे होतो बंदा लागे आवज लवलावे. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी जय देव देवी. प्रसन्न वदने प्रसन्न श्री गुरुदासा करता पार्श्व गोड गोड चौपाशा आमचे कुटुंबा गोड गोड पूर्वील आशा नरहर तल्लीन झाला पद पंकज देशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव जय देव जय श्री हनुमंता आरती ओवाळतो अंजनी सुता जय देव
अभिमुई भीमालोके
रुद्रावतारे अमृत प्रतापे झाले कीर्ती भुवने आज्ञा पद्म सेना वानर कपिवारे सकळ गुणकारे संकट निवारे जय देव देव जय देव जय देव जय श्री हनुमंता आरती ओवाळतो अंजनी सुता जय देव देव.
ईश्वरावतारा.
परिपूर्ण केले
सीता
कार्य गेले आज्ञा कुबरा शंभो गावले राजन इंद्रादेशा राम लक्ष्मण देवे देव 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 श्री हनुमंता आरती ओवाळतो अंजनी सुता देव देव. राम लक्ष्मण हनुमये गेले पाताळ गेले अर्पण केले. जय देव जय देव श्री हनुमंता हर देवा अंजनी सुता जय जय दाखविला द्रोणाचल पर्वत जाऊन आणला लक्ष्मण प्राणाचा रामे घडविला मारुती लावले राम तो जुळला देव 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 श्री हनुमंता हर देवा अंजनी सुता देव लागल्या घराने महिमा गाईला लागल्या पूर्ण नगरी कर्मभूमीला मारुती कृपे रविवंश झाला चरणाला. देव देव श्री हनुमंता हर देवा अंजनी सुता जय जय रघुर गवरा देव देव रघुर गवरा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। नमः शिवाय नमः शिवाय दिगंबराय दिगंबरा नमः शिवाय नमः शिवाय सर्वेश्वराय देव। कर्पूर दीपं दर्शयामि। हर ओम बेलपूजा हर।